Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाचा सुरगाणा तालुक्यात कहर. आंबा, कांदा पीक उद्ध्वस्त, घरांचे, शाळांचेही मोठे नुकसान. सुरगाणा तालुक्यात मंगळवारी दुपारी 4:30च्या सुमारास वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या या हवामान बदलामुळे संपूर्ण तालुक्यात हाहाकार माजला. प्रचंड वादळामुळे आंबा, कांदा तसेच घरांचे आणि शाळांचे मोठे नुकसान झाले. विजेच्या तारांवर झाडे कोसळून तारा तुटल्या असून संपूर्ण तालुक्याचा वीज पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे अनेक गावांमध्ये अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानात लक्षणीय वाढ झाली होती. उन्हाचा कडाका प्रचंड जाणवत असतानाच अचानक वातावरणातला बदल होऊन विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांनी सुरगाणा तालुक्यात कहर केला. या नैसर्गिक आपत्तीमुळे आंबा आणि कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले. तालुक्याच्या विविध भागातील शेतकऱ्यांनी नुकसानीचा मोठा फटका बसल्याचे सांगितले. उंबरठाण, बर्डीपाडा, डोल्हारे, कुकडणे, बोरीपाडा, चापावाडी, पिंपळसोंड, गोंदुणे हे गाव आंबा उत्पादनात अग्रस्थानी असलेले गाव असून येथे आंब्याच्या फळबागांचे अतोनात नुकसान झाले. यावर्षी आधीच मोहर झडल्यामुळे उत्पादन कमी झाले. त्यात आता या अवकाळी पावसामुळे उरले सुरले पीकही नष्ट झाले. कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होणाऱ्या लाडगाव, चिंचपाडा, करवंदे, दुर्गापूर, तडपाडा, गारमाड, मालगव्हाण, बोरगाव, रानपाडा या गावांमध्ये कांदा पिकांचेही मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना दहाड भरले असून रस्त्यांवर झाडे उन्मळून पडल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. वादळांमुळे घरांची पत्रे, कौले उडाली, भिंती कोसळल्या. खिर्डी येथील शिवराम मुरे यांचे कौलारू घर भुईसपाट झाले. पिंपळसोंड येथील शिवराम चौधरी यांचे वनपट्ट्यातील घर जमीनदोस्त झाले. भागवत चौधरी, नटगद्री, जयवंत धुळे, उमरेमाळ, भास्कर धुळे, खोकरी, वाळूगावी, डोल्हारे, महेश अहिरे, गोपाळपूर, हरेश भोये, बर्डीपाडा, भाऊ बोरसे, लाडगाव, भावना गावी, सुभाषनगर, सुरेश गावी त्यांचेही घर वादळात नुकसानग्रस्त झाले. जिल्हा परिषदेच्या शाळांचेही नुकसान झाले असून पिंपळसोंड, खांदुर्डी, उंबरपाडा, बंगाळपाडा, भुशीपाडा, गोपाळनगर येथील शाळांवरील पत्रे उडाले आहेत. डोल्हारे येथील आंबा उत्पादक शेतकरी सोमा पाडवी, बाळू गावित, मधुकर पाडवी, सयाजी पाडवी, शिवा पाडवी, महादू पाडवी तसेच पिंपळसोंड, बोरीपाडा, बर्डीपाडा, वांगण सुडे येथील अनेक शेतकऱ्यांनी आंबा फळबागांचे प्रचंड नुकसान झाल्याची माहिती दिली. संपूर्ण तालुक्यात वीज पुरवठा खंडित असून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना आर्थिक मदतीसह योग्य तो आधार देणे आवश्यक आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे संपूर्ण सुरगाणा तालुका अंधारात, चिंतेत व धास्तावलेल्या अवस्थेत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.